जालना शहराजवळील लक्ष्मीकांत नगर परिसरात ट्रकने दिलेल्या धडकेमध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. जालना शहराकडे येत असलेल्या दुचाकीला भरधाव ट्रकने धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना रविवारी दुपारच्या वेळेस लक्ष्मीकांत नगर रोडवर घडली आहे. अपघातानंतर ट्रक चालक ट्रक जागेवर सोडून फरार झाला होता. हा ट्रक नंतर नागरिकांनी ताब्यात घेतला. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की पराडा तालुका अंबड येथील श्रीमंत आनंदा जराड हे रविवारी दुपारी दुचाकीने जालना शहराकडे येत होते. त्यांची दुचाकी लक्ष्मीकांत नगर समोर आली असताना भरधाव ट्रकने जोराची धडक दिली. त्यात श्रीमंत जराड यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात घडताच ट्रक चालक ट्रक सोडून फरार झाला होता. अपघाताची माहिती मिळताच पराडा येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी पोहोचून ट्रकच्या चालकाला अटक करण्याची मागणी केली. हा ट्रक तालुका पोलीस ठाण्याने ताब्यात घेतला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. श्रीमंत जराड यांच्या पश्चात दोन मुले आणि दोन मुली, पत्नी असा परिवार आहे.